T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकारणानं वेग पकडलाय. लोकसभा निवडणुकीचं पहिल्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी एकोणीस एप्रिल रोजी पार पडलं. देशात सात टप्प्यांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार असून महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात मतदान होणार आहे. आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही लढाईत उतरतो, सर्वेक्षण करत नाही. जर सर्वेक्षणात तुमचा पराभव होणार आहे असं समजलं तर तुम्ही लढाई सोडाल का, असं उद्धव ठाकरे म्हणाले. एका मुलाखतीदरम्यान त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून घडवेन आणि दिल्लीला जाईन असं फडणवीस म्हणाल्याचा गौप्यस्फोटही उद्धव ठाकरेंनी यावेळी केलाय. मी माझ्या वडिलांना वचन दिलं होते की शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल आणि शिवसेना भाजपचा अडीच अडीच वर्षांसाठीचा मुख्यमंत्री असेल. यावर अमित शहा यांच्यासोबत एकमत झालं. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून घडवेन आणि नंतर दिल्लीला जाऊ असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. मला आज भाजपचा एकही मित्रपक्ष दाखवा जो आनंदी आहे, असा सवालही त्यांनी यावेळी केलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.